SANGLI महापालिकेत आढावा बैठकीस उशिरा येणाऱ्या अधिकारी यांना आकारला पाचशे रुपये दंड. माननीय आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांनी प्रत्येक सोमवारी सर्व विभागाकडील विषयांवर आढावा बैठक घेण्यासाठी नियोजन केलं आहे. तशा सूचना यापूर्वी दिलेल्या आहेत, त्याचे पालन करणार नाही त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याचं सांगितलं होतं. आज SANGLI मनपा साप्ताहिक आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीला विनापरवाना उशिरा आणि गैरहजर उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांना विना नोटीस पाचशे रुपये दंड आकारलाय. यापुढे कडक कारवाई करण्यात येणार आहे. दंड विना नोटीस आकारणी करण्यासाठी सहाय्यक आयुक्त आस्थापना विभाग विनायक शिंदे आणि प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ यांनी यावेळी आदेश दिले आहेत. आढावा बैठकीत मान्सून पूर्व नालेसफाई, बांधकाम विभाग, आरोग्य विभाग, नगररचना विभागाकडील विषयावर चर्चा करण्यात आली आहे. बेकायदेशीर होर्डिंग कारवाईबाबत आढावा घेतलाय. एकतीस पैकी आज अखेर पाच होर्डिंग काढण्यात आले असल्याचं मालमत्ता विभागाकडून सांगण्यात आले. त्यावर पुढील तीन दिवसात अन्य विभागाची मदत घेऊन सत्वर कारवाई करावी असे आदेश देण्यात आले आहेत. यावेळी उपआयुक्त श्रीमती शिल्पा दरेकर आणि खाते प्रमुख अधिकारी उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.